जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आगीचे किती प्रकार असतात आणि त्यावरती कोणते उपाय करायचे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण पाहूया आग म्हणजे काय. आग ही एक नैसर्गिक रासायनिक प्रक्रिया आहे जी तेव्हा निर्माण होते जेव्हा इंधन, प्राणवायू आणि उष्णता हे तीन घटक एकत्र येतात. याला फायर ट्रायंगल असे म्हटले जाते. जर या तिन्ही गोष्टींपैकी एकही घटक कमी झाला तर आग लागणार नाही किंवा ती आग विझेल. आग ही मानवासाठी उपयुक्त आणि धोकादायक अशा दोन्ही प्रकारे काम करते. आदिमानवाने आग शोधल्यानंतरच सभ्यतेचा विकास सुरू झाला. स्वयंपाक करणे, अंधार दूर करणे, उबदार ठेवणे, प्राण्यांपासून संरक्षण करणे या सर्व गोष्टी आगीमुळे शक्य झाल्या. यामुळे आग ही मानवी जीवनाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ ठरली आहे. पण याच आगीचे दुसरे रूप धोकादायक आहे. जर ही आग नियंत्रणाबाहेर गेली तर मोठ्या प्रमाणावर जीवितहानी व आर्थिक हानी होते. जंगलातील वणवे, कारखान्यातील स्फोट, घरगुती आगीमुळे कित्येक लोकांचे जीव जातात. त्यामुळे आग ही एक अशी शक्ती आहे जी योग्य प्रकारे वापरल्यास उपयुक्त ठरते आणि चुकीच्या प्रकारे हाताळल्यास विनाशकारी ठरते. एकूणच आग म्हणजे उष्णता, प्रकाश आणि ऊर्जा निर्माण करणारी प्रक्रिया. तिचे योग्य ज्ञान आणि सुरक्षित वापर केल्यास ती आपल्याला उपकारक ठरते, पण निष्काळजीपणा आणि अज्ञानामुळे आग मोठा शत्रू ठरू शकते. मित्रांनो, आता आपण पाहूया आग कशामुळे लागते. आग लागण्यामागे अनेक कारणे असतात. सर्वात सामान्य कारण म्हणजे विद्युत शॉर्टसर्किट. खराब वायरिंग, ओव्हरलोड, ढिले कनेक्शन किंवा निकृष्ट दर्जाचे उपकरणं वापरल्यामुळे ठिणगी निर्माण होते आणि यातून आग लागते. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे गॅस लीकेज. गॅस सिलेंडर योग्यरित्या बंद न करणे, रेग्युलेटर खराब असणे किंवा पाईप गळणे यामुळे गॅस बाहेर पडतो आणि जळती ठिणगी लागली की मोठा स्फोट होतो. अशा अपघातांचे प्रमाण घरगुती स्वयंपाकघरात आणि हॉटेलमध्ये जास्त आढळतात. मानवी निष्काळजीपणा देखील मोठ्या प्रमाणावर आगीचे कारण ठरतो. धूम्रपानाचे निखारे टाकणे, पेटती माचीस फेकणे, कोरड्या गवतावर शेकोटी लावणे, दिवाळीत फटाके फोडताना काळजी न घेणे या गोष्टींमुळे आग लागते.
याशिवाय रासायनिक पदार्थांची अयोग्य साठवण, कारखान्यातील निष्काळजीपणा, जंगलातील कोरडे गवत, उन्हाळ्यातील प्रचंड तापमान, विजेचा कडकडाट यामुळे मोठ्या प्रमाणावर आग लागते. त्यामुळे आग लागण्याची कारणे लक्षात घेऊन प्रत्येकाने दक्षता घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व उपयुक्त व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आता आपण आगीचे प्रकार पाहणार आहोत. आगीचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकाराची कारणे व विझवण्याची पद्धत वेगवेगळी असते. साधारणपणे आगीचे 5 प्रकार मानले जातात. मित्रांनो, आगीचा पहिला प्रकार आहे क्लास ए. क्लास ए आगीमध्ये साधारणपणे घन स्वरूपातील ज्वलनशील पदार्थांचा समावेश होतो. यात लाकूड, कपडे, कागद, कापूस, रबर, प्लास्टिक यासारख्या वस्तू जळतात. ही आग साधारणपणे आपल्या घरामध्ये, शाळांमध्ये, ऑफिसमध्ये, कारखान्यात किंवा ज्या ठिकाणी लाकूड, कापड जास्त प्रमाणात वापरले जाते तिथे दिसून येते. या आगीचा धूर दाट असतो आणि ज्वाला जलद पसरतात. या प्रकारची आग थोडीशी लागली तरी पटकन मोठ्या क्षेत्रात पसरू शकते, कारण घन पदार्थ हळूहळू पण सतत जळतात. त्यामुळे या आगीला सुरुवातीलाच नियंत्रणात आणणे फार गरजेचे असते. जर वेळेत उपाययोजना केली नाही तर नुकसान प्रचंड होऊ शकते. क्लास ए आग विझवण्यासाठी मुख्यतः पाणी वापरले जाते. पाणी हे उष्णता कमी करते आणि पदार्थ थंड करतो, ज्यामुळे जळण्याची प्रक्रिया थांबते. मोठ्या प्रमाणावर लागलेल्या आगीसाठी पाण्याचे फवारे, हायड्रंट्स वापरले जातात. याशिवाय काही वेळा पावडर स्वरूपातील अग्निशामक यंत्रणासुद्धा वापरले जाते. क्लास ए आगीसाठी खास बनवलेले एक्स्टिंग्विशर, वॉटर टाईप किंवा फॉर्म एक्स्टिंग्विशर अधिक प्रभावी असतात. आगीचा दुसरा प्रकार आहे क्लास बी. क्लास बी आगीमध्ये द्रव्य किंवा द्रव्य स्वरूपात असलेले ज्वलनशील पदार्थ जळतात. यात पेट्रोल, डिझेल, केरोसिन, रंग, ग्रीस, अल्कोहोल, पेंट, LPG यांचा समावेश होतो. हे पदार्थ अतिशय ज्वलनशील असल्यामुळे त्यांची आग क्षणात पसरते. ही आग विशेषतः रासायनिक कारखाने, पेट्रोल पंप, गॅस गोदामे, प्रयोगशाळा तसेच वाहन अपघातांमध्ये दिसून येते. कारण द्रव्य पदार्थ एकदा पेट घेतला की तो पसरत जातो आणि आग मोठ्या क्षेत्रात पसरते. या आगीमुळे स्फोट होण्याचीही शक्यता जास्त असते.
क्लास बी आगीवर पाणी फेकणे धोकादायक असते, कारण पाण्यामुळे द्रव पदार्थ पसरतात आणि आग आणखी वाढते. त्यामुळे या आगीसाठी फोम एक्स्टिंग्युशर किंवा ड्राय केमिकल पावडर एक्स्टिंग्युशर वापरले जातात. फोम हा द्रव पदार्थाच्या पृष्ठभागावरती थर बनवतो व ऑक्सिजनचा पुरवठा बंद करतो. या आगीवर कार्बन डायऑक्साईड एक्स्टिंग्युशर सुद्धा प्रभावी ठरतो, कारण तो ऑक्सिजन कमी करून ज्वलन थांबवतो. त्यामुळे क्लास बी आगीसाठी पाणी न वापरता योग्य अग्निशामक वापरणे हेच सुरक्षिततेचे पहिले पाऊल आहे. आता आपण आगीचा तिसरा प्रकार पाहूया, तो आहे क्लास सी. क्लास सी आगीमध्ये ज्वलनशील वायूचा समावेश होतो, जसे की LPG, CNG, propane, butane, methane इत्यादी. हे वायू ज्वलनशील असल्याने थोड्याशा ठिणगीने सुद्धा मोठ्या प्रमाणावर स्फोट होऊ शकतो. त्यामुळे क्लास सी आगीला अत्यंत धोकादायक मानले जाते. मित्रांनो, आता आपण आगीचा चौथा प्रकार पाहणार आहोत, क्लास डी. क्लास डी आग म्हणजे धातूंना लागलेली आग. यामध्ये sodium, potassium, magnesium, aluminium, zirconium यासारख्या धातूंचा समावेश होतो. हे धातू विशेष परिस्थितीत जळतात आणि त्यांची आग अत्यंत प्रखर असते. ही आग सामान्यतः औद्योगिक कारखान्यांमध्ये किंवा धातू प्रक्रिया करणाऱ्या ठिकाणी आढळते. या धातूंना लागलेली आग पाण्याने विझवता येत नाही, कारण पाण्याच्या संपर्कात आल्यावर हे धातू अधिक भयंकर प्रतिक्रिया देतात व स्फोटसुद्धा होऊ शकतो. क्लास डी आगीसाठी विशेष प्रकारची ड्राय पावडर एक्स्टिंग्युशर वापरली जाते. ही पावडर धातूंच्या पृष्ठभागावर थर तयार करून ऑक्सिजनचा पुरवठा थांबवते. पावडरमुळे उष्णताही कमी होते आणि आग पसरत नाही. मित्रांनो, धातूंच्या आगीवर फोम, CO2 extinguisher वापरू नये, कारण ते उलट परिणाम करू शकतात. म्हणूनच क्लास डी आग विझवण्यासाठी विशेष प्रशिक्षण व योग्य उपकरणे आवश्यक असतात. मित्रांनो, आगीचा पाचवा व शेवटचा प्रकार आहे क्लास के. क्लास के आग स्वयंपाकघरात लागते आणि ती प्रामुख्याने स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या तेल व चरबी म्हणजेच कुकिंग ऑइल आणि फॅट्समुळे लागते. हॉटेल्स, रेस्टॉरंट्स, मोठी स्वयंपाकगृहे या ठिकाणी अशी आग सामान्यतः दिसते. ही आग खूप प्रखर असते, कारण तेल व चरबीला उच्च तापमानावर जास्त उष्णता निर्माण करण्याची क्षमता असते.
मित्रांनो, ही आग विशेषतः धोकादायक असते, कारण तेल जळायला लागल्यावर त्यावर पाणी टाकल्यास तेल उडून आग आणखी पसरते. म्हणून पाण्याचा वापर अशा आगीवर पूर्णपणे टाळला पाहिजे. क्लास के आगीसाठी वेट केमिकल एक्स्टिंग्युशर वापरला जातो. यात पोटॅशियम ॲसिटेट, पोटॅशियम सायट्रेट यासारख्या द्रव्य असतात, जी तेलावर थर तयार करतात आणि ऑक्सिजनचा पुरवठा थांबवतात, तसेच उष्णतेचे प्रमाण कमी करतात. यामुळे स्वयंपाकघरातील आग पटकन नियंत्रणात येते. मोठ्या रेस्टॉरंटमध्ये ही अग्निशामक यंत्रे ठेवणे कायद्याने बंधनकारक असते. मित्रांनो, आता आपण आग विझवण्यासाठी लागणारे उपकरणे पाहणार आहोत. आग विझवण्यासाठी वेगवेगळी उपकरणे वापरली जातात. फायर एक्स्टिंग्युशर हे सर्वात जास्त वापरले जाणारे साधन आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आगीसाठी वेगवेगळे प्रकारचे एक्स्टिंग्युशर असतात. उदाहरणार्थ, क्लास ए आगीसाठी पाणी किंवा फॉर्म, क्लास बी आगीसाठी फॉर्म किंवा CO2, तर क्लास सी आगीसाठी ड्राय पावडर वापरतात. फायर ब्लँकेट हे छोटे साधन आहे जे विशेषतः स्वयंपाकघरातील आगीसाठी उपयुक्त आहे. हे आगीवर झाकले की ऑक्सिजन बंद होतो आणि आग विझते. स्वयंपाकघरात हे नेहमी ठेवणे गरजेचे आहे. मोठ्या कारखान्यात किंवा इमारतीमध्ये फायर हायड्रंट सिस्टम बसवलेली असते. यातून जोराने पाणी मारले जाते आणि मोठी आग नियंत्रणात आणली जाते. याशिवाय फायर पंप्स व पाईप्स असतात, ज्याद्वारे अग्निशमन दल तातडीने काम सुरू करू शकते. फायर अलार्म आणि स्प्रिंकलर सिस्टीम ही आधुनिक इमारतीमध्ये असते. आग लागल्यास अलार्म वाजतो आणि आपोआप स्प्रिंकलरमधून पाणी पडते. यामुळे आग पसरायच्या आधीच नियंत्रण मिळवता येते. मित्रांनो, आता आपण पाहूया आग न लागावी म्हणून कोणती काळजी आपल्याला घ्यायला हवी. आग टाळण्यासाठी नेहमी सावधानता आणि शिस्त पाळणे गरजेचे आहे. घरातील वायरिंग तपासून ठेवणे, जुनी वायर बदलणे, जास्त उपकरणे एका सॉकेटमध्ये न लावणे ही काळजी घ्यावी. गॅस सिलेंडर वापरल्यानंतर रेग्युलेटर बंद करावा. गॅस हवेशीर ठिकाणी ठेवावा. गॅस लिकेज जाणवल्यास माचीस लावून तपासू नये, त्याऐवजी साबणाच्या पाण्याने तपासावे.
पेट्रोल, डिझेल, केरोसिन यासारखे ज्वलनशील द्रव्य सुरक्षित ठिकाणी उष्णतेपासून दूर ठेवावे. तसेच घरात आणि ऑफिसमध्ये फायर एक्स्टिंग्विशर, फायर अलार्म यंत्रणा कार्यरत ठेवणे आवश्यक आहे. नियमितपणे फायर ड्रिल किंवा सराव करणे महत्त्वाचे आहे. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत लोक सज्ज राहतात आणि अपघाताच्या वेळी जीवितहानी टाळता येते. मित्रांनो, आता आपण याचा निष्कर्ष पाहूया. आग ही मानवी जीवनासाठी आशीर्वादही आहे आणि संकटही. योग्य प्रकारे वापरली तर ती आपल्याला प्रकाश, उष्णता आणि ऊर्जा देते. पण जर ती नियंत्रणाबाहेर गेली तर प्रचंड हानी घडवते. म्हणून आगीचे स्वरूप, तिचे प्रकार आणि ती कशामुळे लागते हे प्रत्येकाने जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आग लागल्यावर घाबरण्यापेक्षा शांत राहून योग्य काळजी घेतली तर जीवितहानी कमी करता येते. अग्निशमन दलाला त्वरित कळवणे, सुरक्षित बाहेर पडणे, धुरापासून संरक्षण करणे आणि प्राथमिक उपचार करणे या गोष्टी प्रत्येकाने शिकल्या पाहिजेत. पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे आग लागण्याआधीच प्रतिबंध करणे, वायरिंग व्यवस्थित ठेवणे, गॅस व ज्वलनशील पदार्थ सुरक्षित ठेवणे, फायर एक्स्टिंग्विशर व अलार्म कार्यरत ठेवणे आणि नियमित सराव करणे या गोष्टी जीवनरक्षक ठरतात. एकूणच प्रतिबंध हाच उपाय हे सूत्र लक्षात ठेवले पाहिजे. जर आपण आग टाळण्यासाठी लहान सहान जबाबदारी घेतली तर मोठे अपघात होण्याआधीच थांबवता येतात. मित्रांनो, आगीचे वेगवेगळी कारणे असतात आणि त्यासाठी वापरण्याची, विझवण्याची पद्धतसुद्धा वेगळी असते. चुकीच्या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केलास तर नुकसान आणखी वाढू शकते किंवा अपघात घडू शकतो. म्हणून आगीचे प्रकार ओळखून त्यानुसार योग्य अग्निशामक यंत्र वापरणे हा सुरक्षतेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. आजच्या काळात घर, ऑफिस, कारखाना, पेट्रोल पंप किंवा स्वयंपाकघर कुठेही आग लागू शकते. त्यामुळे प्रत्येकाने अग्निसुरक्षतेची मूलभूत माहिती घेणे, योग्य अग्निशामक यंत्रे जवळ ठेवणे आणि ती कशी वापरायची हे शिकून घेणे गरजेचे आहे. यामुळे आपल्यालाच नाही तर इतरांना जीवित आणि मालमत्तेचे रक्षण करणे शक्य होते.
मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मला खात्री आहे ही माहिती तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटली असेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.